उशीर करते, था था। करते का असं उघड असतो रांगोळ करतो रांगोळ करतात मग उघडा जेव्हा का बायार तू मसा आवाज ऐकला असल्या म्हणून म्हणलं आता तू उघडते काय करतोय कुणा ठेव नाही काय नाही बायको गेली का मला सायबा बाबा करून ठेवतात जेवण बिघीव मस्त आघोळ करावा फ्रेश व्हावा आणि गावात जाव तुझी मजा येईल का माझी बायपूच तसं काही नाही माझं लॉकडाऊन मध्ये कोरोना मध्ये माझी नोकरी गेली तेव्हापासून माझी बायपूच माझी हांतीसती बाई हांती खायला देणार काय नाही सकाळी नाश्ता मागितला तर म्हणली मी आले म्हणली काम घेऊन काहीतरी कर म्हणली मी म्हणलं तरी ती हांडली ना बसी फिकून माझ्या इथं गायला चांगलं फिकून हाणली मग माझं बायको बायकोस बघितलं नजर कापडी बायकाशी खाली बस म्हणले खालीच बसती उठ उठ उठती लगेच नाही करायचं तिला म्हणलं मला काम नाही आता मग काम बघतो तरी ती म्हणली काय ना काम बिम बघू मी जाते ना कामाला मी जाते म्हणलं काय अडचण म्हणजे राग घरी आपल्या निवात माझी तुला लागा मला आपलं हॉटेल व्यू मध्ये बाहेर आपल्या गाण्या जाऊ म्हणलं आपल्या बायको ती जर असते ना आता तुम्ही असते जीवनच जातो मी जेवण्याशिवाय जाऊच नका नाही आपल्याला भीती इतकी भीती का नाही शब्द नाही बोलणार आपल्या तरी तुला मी म्हणत होतो त्या पुरीच्या नको आधी लागू ती पोरगी नाही एवढी चांगली आपल्या आदि ले भूय दिसुत कॉलेज मध्ये ले भूय दिसुत तस तसला ती लव मॅरेज झाल्यावर मला नि शिंग फोटा त्या अरे उठत बसता मला असं वाटतं नको नको झालो त्या घरामध्ये बसायला मला हा ना निष्टी घराची मालकिन झाली दादागिरी करते माझ्या तुला काय सांगला बाहेर तुम्हाला सांगना तू माझी माझा जवळचा म्हणून तुला सांगू सांगतोय चार लोकात मला बाहेर जाऊ वाटत नाही राहायला यापेक्षा माझीच बेकारी यांना सांगायचत नाही हे पोलीसच्या काळात एवढी अंता बरं आहेला तू जुले माझ्याला काय हाती सकाळी काय भेटलं नाही मला तेवढं वहिनीला चेहाती करायला सांगेल नाही ना आता मलाच करावं लागेल चहा तिने सकाळी मला सहा करून गेली ती आता आता करावाच लागेल माझ्या हाताने करावं लागेल आधी बायकोला आडून आता बारीक काय आता काय करू चालली आली तुझा टाइम नाही झाला पण काय माहित बायकवाली असली तर लय तर त्याला तर लय जाके आणल्या बायको नाही मग आपण आणतारा करतो माझी बायकवाली बाहेर तू काय बोलू नको जस बरं का मी सांगन तेवढं हा ला म्हणायचं फक्त जज बोलायचं ना काय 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 ते काम आली जरा

तेव्हा ठीक आहे खातोय बसून त्यामुळे तिचा थोडा राहणारच थोडा